नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे जी केचे आणि करंट अफेअर्सचे प्रश्न कव्हर करणार आहोत. यापैकी जी केचे प्रश्न आपण पोलीस भरतीच्या मागील प्रश्नपत्रिकांमधून घेतलेले आहेत. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, शीख धर्मीयांचे नववे गुरु कोण होते? नववे गुरु विचारलेले आहेत शीख धर्मीयांचे. उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करायचं आहे. उत्तर आहे बघा या ठिकाणी गुरु तेग बहादूर. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी गुरु तेग बहादूर हे शीख धर्मीयांचे नववे गुरु होते. आता जर पहिले विचारले तर बघा गुरु नानक. ठीक आहे, या ठिकाणी आहे बघा ऑप्शन गुरु नानक हे पहिले आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा गुरु अर्जुन या ठिकाणी ऑप्शन आहे हे पाचवे आहेत. ठीक आहे, आणि गुरु गोविंद सिंग हे दहावे आहेत. ठीक आहे, दहावे. या ठिकाणी बघा शीख धर्मीयांचे एकूण किती गुरु आहेत तर दहा. ठीक आहे, दहा गुरु आहेत एकूण, त्यापैकी शेवटचे किंवा दहावे आहेत गुरु गोविंद सिंग. पहिले आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत गुरु नानक देव. ठीक आहे, त्यानंतर नववे विचारलेले आहेत गुरु तेग बहादूर आणि पाचवे आहेत गुरु अर्जुन. आता या ठिकाणी शेवटचे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत, यांच्यावर खूप प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, गुरु गोविंद सिंग यांची समाधी विचारलेली आहे. आपल्या महाराष्ट्राच्या नांदेड जिल्ह्यामध्ये यांची समाधी आहे. ठीक आहे, गुरु गोविंद सिंग यांची. ठीक आहे, आता शिखांचा पवित्र ग्रंथ विचारला तो गुरु ग्रंथ साहिब. ठीक आहे, गुरु ग्रंथ साहिब हा शीख धर्मीयांचा पवित्र ग्रंथ आहे. ठीक आहे, गुरु ग्रंथ साहिबमध्ये आपल्या महाराष्ट्राच्या कोणत्या संतांची पदे आढळतात आणि किती पदे आहेत ते मला कमेंट करून सांगायचं आहे. हा प्रश्न देखील पोलीस भरतीत खूप वेळा विचारलेला आहे. आपलं मूळ उत्तर आहे शीख धर्मीयांचे नववे गुरु आहेत गुरु तेग बहादूर. त्यानंतरचा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके निर्मित पहिला चित्रपट कोणता? कोणता आहे? राजा हरिश्चंद्र. दादासाहेब फाळके निर्मित पहिला चित्रपट आहे राजा हरिश्चंद्र. हा चित्रपट एकोणीसशे तेराला तयार करण्यात आलेला होता. ठीक आहे, एकोणीसशे तेरामध्ये मूकपट होता, म्हणजे सायलेंट मूवी होता. ठीक आहे, सायलेंट चित्रपट होता राजा हरिश्चंद्र. आता या ठिकाणी पहिला बोलपट जर विचारला परीक्षेत तर बघा आलम आरा हा पहिला बोलपट आहे. ठीक आहे, भारतातील पहिला बोलपट कोणता? आलम आरा. आणि मूकपट आहे राजा हरिश्चंद्र. मित्रांनो, भारतीय चित्रपट सृष्टीचे जनक कोण तर दादासाहेब फाळके, कारण त्यांनी भारतातील पहिला चित्रपट तयार केला म्हणून त्यांना भारतीय चित्रपट सृष्टीचे जनक म्हटले जाते. आणि यांच्या सन्मानार्थ दादासाहेब फाळके हा पुरस्कार दिला जातो, जो भारतातील चित्रपट सृष्टीतील सर्वात उंच किंवा सर्वोच्च पुरस्कार मानला जातो.
त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिन साजरा केला जातो? कोणत्या दिवशी केला जातो? दहा डिसेंबरला. ठीक आहे, दरवर्षी दहा डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय किंवा जागतिक मानवी हक्क दिन साजरा केला जातो. जर प्रश्न जागतिक एड्स दिनासाठी असेल तर एक डिसेंबर उत्तर द्यायचे. ठीक आहे, दरवर्षी एक डिसेंबरला जागतिक एड्स दिन साजरा केला जातो. त्यानंतर जर विचारलं पोलीस स्मृती दिन केव्हा साजरा केला जातो तर एकवीस ऑक्टोबर उत्तर द्यायचं आहे. दरवर्षी एकवीस ऑक्टोबरला पोलीस स्मृती दिन साजरा केला जातो. जर विचारलं जागतिक पर्यावरण दिन केव्हा साजरा केला जातो तर पाच जून उत्तर द्यायचं आहे. दरवर्षी पाच जूनला पर्यावरण दिवस साजरा केला जातो, जागतिक पर्यावरण दिन. ठीक आहे, आपलं मूळ उत्तर आहे आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिन दहा डिसेंबर. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त महानगरपालिका आहेत? कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? ठाणे जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, सर्वाधिक महापालिका आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. हा प्रश्न खूप वेळा पोलीस भरतीत रिपीट झालेला आहे. ठाणे जिल्ह्यात फॉर्म भरणाऱ्यांनी विशेष हा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, ठाण्यामध्ये एकूण सहा महानगरपालिका आहेत. त्यापैकी ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी निजामपूर आणि मीरा भाईंदर. ठीक आहे, या सहा महानगरपालिका ठाणे जिल्ह्यात आहेत. भारतातील सर्वाधिक महानगरपालिका असणारे राज्य कोणते आहे? तर आपला महाराष्ट्र. ठीक आहे, आपले महाराष्ट्र हे भारतातील सर्वाधिक महानगरपालिका असणारे राज्य आहे. महाराष्ट्रात एकूण किती राजधानी सॉरी महानगरपालिका आहेत सध्या? तर एकोणतीस. ठीक आहे, सध्या एकोणतीस महानगरपालिका आहेत महाराष्ट्रामध्ये आणि सर्वाधिक आहेत. ठीक आहे, सत्तावीसवी लक्षात ठेवायची आपल्याला. सत्तावीसवी आहे पनवेल महानगरपालिका, अठ्ठावीसवी आहे इचलकरंजी महानगरपालिका, एकोणतीसावी आहे जालना महानगरपालिका. ठीक आहे, तर त्यानंतर बघा पहिली मुंबई महानगरपालिका. ठीक आहे, ही देखील आपल्याला लक्षात ठेवायची आहे. महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर आयुक्त. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, बंदुकीतून गोळी झाडल्यानंतर बंदूक मागील बाजूस ढकलली जाते, यास काय कारणीभूत असते? योग्य उत्तर आहे बघा प्रतिक्रिया बल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रतिक्रिया बल. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची सीमा मध्य प्रदेश या राज्याशी संलग्न आहे? कोणत्या राज्याची? जळगाव. ठीक आहे, महाराष्ट्रातील जळगाव राज्याची सीमा मध्य प्रदेशशी संलग्न आहे. आता महाराष्ट्राला एकूण सहा राज्य व एक केंद्रशासित प्रदेशाची सीमा भिडलेली आहे. कोणती? ठीक आहे, सहा राज्य व एक केंद्रशासित प्रदेश, त्यामध्ये गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा आणि केंद्रशासित प्रदेश दादरा नगर हवेली यांचा समावेश होतो.
त्यानंतरचा प्रश्न आहे, चले जाव ही चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाली होती? कोणत्या वर्षी सुरू झाली होती? एकोणीसशे बेचाळीस. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी एकोणीसशे बेचाळीस हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. यावर्षी चले जाव ही चळवळ सुरू झाली होती. या ठिकाणी एकोणीसशे पंधरा ऑप्शनमध्ये बघा, यावर्षी गांधीजी साऊथ आफ्रिकेवरून भारतात परतले. ठीक आहे, एकोणीसशे पंधराला भारतात परतले. त्यानंतर एकोणीसशे तीस आहे बघा, एकोणीसशे तीसमध्ये सविनय कायदेभंग ही चळवळ उभारण्यात आली होती, सविनय कायदेभंग. त्यानंतर एकोणीसशे वीस ऑप्शन आहे, एकोणीसशे वीसला असहकार चळवळ उभारण्यात आली होती. आपलं मूळ उत्तर आहे चले जाव ही चळवळ एकोणीसशे बे बेचाळीसला उभारण्यात आली होती किंवा सुरू झाली होती. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणास महाराष्ट्राचे चेरापुंजी म्हटले जाते? कोणत्या ठिकाणास? खूप वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे. आंबोली सिंधुदुर्ग. ठीक आहे, सिंधुदुर्गमधील आंबोली या ठिकाणास महाराष्ट्राची चेरापुंजी असं म्हटलं जातं. ठीक आहे, आता आंबोली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचं ठिकाण आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राचे मुख्य सचिव सध्या कोण आहेत? तर या ठिकाणी मित्रांनो ऑप्शन टाईप झालेला नाही आहे. या ठिकाणी राजेश कुमार मीना. ठीक आहे, राजेश कुमार मीना हे सध्या महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत. ठीक आहे, या ठिकाणी ऑप्शन टाईप झालेला नाही, लक्षात ठेवा राजेश कुमार मीना. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुस्लिम धर्मियांचे पवित्र ठिकाण मक्का कोणत्या देशात आहे? कोणत्या देशामध्ये आहे? सौदी अरेबिया. ठीक आहे, सौदी अरेबियाची राजधानी कमेंट करून सांगायची आहे. पुढील प्रश्न आहे, सर्वाधिक वनक्षेत्रामध्ये महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? कितवा क्रमांक लागतो? तर पाचवा. ठीक आहे, सर्वाधिक सर्वाधिक वनक्षेत्रामध्ये महाराष्ट्राचा देशामध्ये पाचवा क्रमांक लागतो. तर पहिला कोणाचा लागतो? तर मध्य प्रदेशचा लागतो, दुसरा अरुणाचल प्रदेशचा लागतो, तिसरा छत्तीसगडचा लागतो, चौथा ओडिसाचा लागतो आणि पाचवा आपल्या महाराष्ट्राचा लागतो सर्वाधिक वनक्षेत्रामध्ये. आता लोकसंख्येने आणि क्षेत्रफळाने महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न आहे, डॅश डॅश ही संगणकाची तात्पुरत्या स्वरूपाची स्मृती किंवा मेमरी असते. कोणती असते? तर रॅम. रॅमचा फुल फॉर्म देखील पोलीस भरतीत खूप वेळा विचारलेला आहे. रॅम ही जी मेमरी असते ती संगणकाची तात्पुरत्या स्वरूपाची मेमरी असते. हिचा फुल फॉर्म आहे रँडम ॲक्सेस मेमरी. ठीक आहे, रँडम ॲक्सेस मेमरी. आता जर प्रश्न विचारला तात्पुरत्याच्या जागी बघा कायमस्वरूपी मेमरी विचारली तर रोम उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, रोम ही संगणकाची कायमस्वरूपी मेमरी असते, हिला रीड ऑनली मेमरी असं म्हटलं जातं. फुल फॉर्म आहे रोमचा रीड ऑनली मेमरी. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, धर्म, वंश, जन्मस्थान, लिंग, जात यांच्या आधारे नागरिकांमध्ये भेदभाव केला जाणार नाही हे तत्व कोणत्या अनुच्छेदात नमूद केले आहे? कोणत्या अनुच्छेदात आहे? तर अनुच्छेद पंधरा. ठीक आहे, अनुच्छेद पंधरामध्ये ही तरतूद केलेली आहे. धर्मवंश, जन्मस्थान, लिंग, जात यांच्या आधारे नागरिकांमध्ये भेदभाव केला जाणार नाही, अनुच्छेद पंधरामध्ये आहे. ठीक आहे, या ठिकाणी अस्पृश्यता नष्ट करणारे कलम बघा खूप वेळा विचारलेला आहे. कलम किंवा अनुच्छेद, अस्पृश्यता नष्ट करणारे कलम सतरा. ठीक आहे, अनुच्छेद सतरा हे अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी संबंधित आहे. त्यानंतर प्रश्न आहे, भेल, O N G C, गेल या खालीलपैकी कोणत्या दर्जाच्या कंपन्या आहेत? कोणत्या दर्जाच्या आहेत? तर महारत्न. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी महारत्न हे आपलं योग्य उत्तर असणार आहेत. आता भारतातील पहिली महारत्न कंपनी कोणती? तर बघा भेल. ठीक आहे, भेलचा फुल फॉर्म आहे बघा, सॉरी या ठिकाणी फुल फॉर्म विसरलोय मी, तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करून सांगायचं आहे भेल फॉर्मचा, सॉरी भेलचा फुल फॉर्म. ही भारतातील पहिली महारत्न कंपनी आहे भेल. ठीक आहे, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. भेल ही कंपनी भारतातील पहिली महारत्न कंपनी आहे. दुसरी आहे बी पी सी एल. ठीक आहे, दुसरी आहे B P C L. B P C एलचा फुल फॉर्म आहे बघा भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड. ठीक आहे, भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड. सध्या भारतामध्ये किती महारत्न कंपन्या आहेत मला कमेंट करून सांगा. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीचा पर्याय कोणता? कोणता आहे चुकीचा पर्याय? पर्याय आहेत सिक्कीम, गंगटोक, त्रिपुरा, आगरताळा, मिझोरम, ऐजवाल, आसाम, गुवाहाटी. से या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे बघा आसाम. ठीक आहे, आसामची राजधानी गुवाहाटी नसून दिसपूर आहे. ठीक आहे, आसामची राजधानी दिसपूर आहे आणि मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा. बाकीच्या राजधान्या योग्य आहेत बघा, सिक्कीमची आहे गंगटोक, त्रिपुराची आहे आगरताळा, मिझोरमची आहे ऐजवाल. त्यानंतर प्रश्न आहे, भारतीय कुटुंब नियोजनाचे पहिले पुरस्कर्ते कोणास म्हटलं जातं? तर योग्य उत्तर असणार आहे रघुनाथ धोंडो कर्वे किंवा र धो कर्वे. रघुनाथ धोंडो कर्वे असं त्यांचं नाव आहे. यांना भारतीय कुटुंब नियोजनाचे पहिले पुरस्कर्ते असं म्हटलं जातं. यांचे पुस्तक विचारले जातात, त्यापैकी वेश्या व्यवसाय, आधुनिक आहारशास्त्र लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, एकोणीसशे एकवीसमध्ये कुटुंब नियोजन लंडनमध्ये सुरू केलं व त्याच वर्षी भारतात पहिल्या डॉक्टर भारतामध्ये तयार झाल्या त्या म्हणजे आनंदीबाई जोशी. ठीक आहे, एकोणीसशे एकवीसमध्ये एकोणीसशे एकवीसमध्ये या ठिकाणी र धो कर्वे यांनी लंडनमध्ये कुटुंब नियोजन सुरू केलं होतं. ठीक आहे, त्यानंतर आपण महत्त्वाचे करंट अफेअर्सचे प्रश्न या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. नासा कोणत्या वर्षापर्यंत चंद्रावर अणुभट्टी बांधणार आहे? चंद्रावर अणुभट्टी बांधण्यासाठी ऑप्शन आहेत बघा या ठिकाणी, त्यापैकी ऑप्शन सी आपलं उत्तर असणार आहे. दोन हजार तीसपर्यंत नासा चंद्रावर अणुभट्टी बांधणार आहे. त्यानंतर प्रश्न आहे, राष्ट्रीय संरक्षण अकादमीच्या कमांडंट पदाचा पदभार कोणी स्वीकारलेला आहे? योग्य उत्तर असणार आहे अनिल जग्गी. ठीक आहे, option B vice admiral Anil Jaggi यांनी राष्ट्रीय संरक्षण अकादमी कमांडंट पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा कोणता ठरलेला आहे? तर बालोद छत्तीसगड. ठीक आहे, हा देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा ठरलेला आहे. पुढील प्रश्न, ट्रायबल जिनोम सिक्वेन्सिंग प्रोजेक्ट सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी गुजरात. गुजरात हे ट्रायबल जिनोम सिक्वेन्सिंग प्रोजेक्ट सुरू करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न, तिसावी संयुक्त राष्ट्रांचे हवामान बदल कॉन्फरन्स दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केली आहे? तर उत्तर असणार आहे या ठिकाणी बेलम शहर. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी बेलम शहर ब्राझील या ठिकाणी तिसावी संयुक्त राष्ट्रांची हवामान बदल कॉन्फरन्स दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी कॉन्फरन्स विचारलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, कॉन्फरन्स लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला. त्यानंतर प्रश्न, भारतीय हवाई दलाचा कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला? तर त्र्याण्णववा. ठीक आहे, भारतीय हवाई दलाचा त्र्याण्णववा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर प्रवीण दरेकर उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक डी प्रवीण दरेकर यांची महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्यानंतर नोवाक जोकोविचने कारकिर्दीतील कितवा A T P tour level किताब जिंकलेला आहे? या ठिकाणी एकशे एक वा उत्तर आहे. ठीक आहे, या ठिकाणी ऑप्शन टाईप नाही झालेला आहे. एकशे एक वा A T P tour level किताब जिंकलेला आहे नोवाक जोकोविचने. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो आपण चोवीस प्रश्न पाहिलेले, ज्यामध्ये सोळा जी केचे आणि आठ या ठिकाणी करंट अफेअर्सचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत, जे येणाऱ्या पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. तुम्हाला या व्हिडिओमधील किती उत्तरं द्यायला जमलेली आहेत योग्य पद्धतीने ती मला कमेंट करून सांगायची आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच व्हिडिओला मित्रांशी देखील जरूर शेअर करायचे. भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.